आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. येणेगुर येथील बस थांब्यासाठी आगार प्रमुखांना निवेदन. राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या येणेगुर येथील उड्डाणपुलावरून सर्व बस ये जा करीत असतात. ST महामंडळाचे येणेगुर येथे बस स्थानक आहे, मात्र बऱ्याच बसेस उड्डाणपूल झाल्यामुळे उड्डाणपुलाच्या वरून जात आहेत. येणेगुर व परिसरातील 15 ते 20 गावातील विद्यार्थी, महिला व पुरुष आदी नागरिक येणेगुर येथून उमरगा, सोलापूर, धाराशिव प्रवास करण्याकरता येणेगुर बस स्थानकावरती उभे राहतात. उड्डाणपूल झाल्यामुळे 1 किलोमीटर अगोदरच बस उड्डाणपुलावरून येणेगुर गावच्या पलीकडे उतरत आहे. यात बसस्थानकाची इमारत जुनी झाल्यामुळे बसण्याची व्यवस्था नाही व महिलांना स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. बसस्थानकाच्या परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून यामुळे येणेगुर येथील नागरिकांनी उमरगा आगार प्रमुखांना याबाबत निवेदन दिले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की येणेगुर बसस्थानकावर कायमस्वरूपी वाहतूक नियंत्रक नेमण्यात यावा. वरील सर्व विषयाचे तातडीने विचार करून व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा 15 दिवसात वरील विषयाचे गांभीर्यपूर्वक विचार न केल्यास सर्व नागरिकांच्या वतीने रास्ता रोको तसेच बोंबाबोंब आंदोलन, गाढव मोर्चा यासारख्या तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर संतोष कलशेट्टी, ग्रामपंचायत सदस्य, तसेच विश्वनाथ स्वामी, परमेश्वर मुदगडे, मोहम्मद शेख, फिरोज मुन्शी, अविनाश माळी, सन्मती पोद्दार आदी ग्रामस्थांच्या सह्या आहेत. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
बसची सोय होईना गेले, बस थांबलीच पाहिजे. स्टँड, येणेगुरच्या स्टँडला बस टायमावर आलीच पाहिजे. त्यामुळे आम्हाला क्लासेस बरोबर करता येणार, त्यामुळे टायमिंगला बस आलीच पाहिजे.
येणेगुरला बस, येणेगुरच्या बस स्थानकामध्ये बस, येणेगुरच्या बस स्थानकामध्ये बस, येणेगुरला बस, येणेगुरला बस, येणेगुरला बस. येणेगुर मोजे येणेगुर तालुका उमरगा बसस्टँडमध्ये जाण्यासाठी व विद्यार्थ्याचे कॉलेजला व शाळेला येण्यासाठी सकाळच्या 9च्या वेळेस गैरसोय असल्यामुळे व विद्यार्थ्यांना बस नसल्यामुळे आज आम्ही उमरगा येथील आगार प्रमुख कंट्रोलदार यांना निवेदन दिलेलं आहे रीतसर.
येणेगूर गावामध्ये पूर्वीचा एक बसस्टँड असून या बसस्थानकामध्ये 90% गाड्या जात नसून प्रत्येक गाडी उड्डाण ब्रिज झाल्यामुळं सगळे गाड्या बसस्टँडच्या ब्रिजच्या वरनं जात असल्यामुळं एकही गाडी बसस्थानकामध्ये ना जाता ब्रिजच्या वरनं गाडी जाऊ लागलेत. त्यामुळे येणेगूर बसस्थानकामध्ये आज 10 ते 15, जवळजवळ 20-25 गावातले, गावच्या आजूबाजूच्या गावचे लोक जे आहेत ते तिथं थांबले असतात. बस नाही थांबल्यामुळं 10 गाड्या वरनं जातात, एक बस खालनं येते. एक बस आल्यामुळं त्या बसवरती सर्व विद्यार्थिनी, महिला सगळे तुटून पडल्यामुळं विद्यार्थ्याची गैरसोय होऊ लागली. महिलांना तर मध्ये जाता येईना, मुलींना सुद्धा बसमध्ये जाता येईना झालं. चेंगराचेंगरीचा प्रकार, जणू काही एखाद्याचा जीव जाजेपर्यंत बस कंट्रोलदार व बस स्थानकाचे लोक वाट बघत आहेत का? आज मुलींना सकाळी 9चे क्लासेस आहेत, 8:30चे क्लासेस आहेत. सकाळी 10चं कॉलेज असल्यामुळं सकाळी येणेगूरला 9च्या वेळेस एकच बस येते व येणेगूरची 9ची बस गेल्यानंतर 10लाच बस येते. त्यामुळं विद्यार्थ्याच्या अभ्यासावरती परिणाम होऊ लागलाय. विद्यार्थ्यावरती अभ्यासाचा परिणाम होऊ लागला, त्यांची मानसिकता बदलू लागली. दोन दोन दिवसाचा अभ्यास एक एक दिवस करू लागू आहे. त्यामुळं कृपया करून आम्हाला येणेगूरला एक सेपरेट सकाळच्या 8:30च्या 9च्या सुमारास सेपरेट एक बस सोडली पाहिजे, तरच आमच्या विद्यार्थ्याची सगळी सोय इथे केली जाईल. आम्ही विनंती केली आहे कंट्रोलदारला, तुम्ही आम्ही दिलेल्या निवेदनचा जरा पाठपुरावा नाही केलं तर यानंतर आम्ही तीव्र स्वरूपाचा रस्ता रोको, गाढव मोर्चा, बोंबाबोंब आंदोलन या सर्व प्रकारचे आंदोलनाचे आम्ही छेडणार आहोत. तर या होणाऱ्या नुकसानीचं सुद्धा जबाबदार ST महामंडळाचे प्रमुख असतील ते त्यांनी त्यांच्या दप्तरी नोंद घ्यावी. कारण महिला व मुलींची एकदम अतिशय बिकट परिस्थिती व गैरसोय होऊ लागली. अक्षरशः पाऊल ठेवायला सुद्धा बसमध्ये जागा नाही. यामुळं साहेबांनी लक्ष घालून यावरती लवकरात लवकर दोन बसची व्यवस्था येणेगूर, आष्टामोड, डाळिंब, येळी या विद्यार्थ्यांसाठी एक सकाळची 8, 8:30ची बस सेपरेट सोडण्याची व्यवस्था केली पाहिजे. नाहीतर आम्ही येणाऱ्या काळामध्ये येणेगूर इथे रस्ता रोको आंदोलन करणार आहोत, अशी त्यांनी आपल्या दप्तरी नोंद घ्यावी. येणेगूर.